सध्या आपण बघतोय नवीन सरकार आलंय आणि नवीन सरकार हे लाडक्या बहीण योजनेप्रमाणे अनेक योजनांचा पाऊस पाडत आहे. त्यामुळे नवीन घोषणा असतील, नवीन अपडेट असतील, खूप अपडेट, खूप योजना हे सरकार देत आहे. त्यामध्येच एक महत्त्वाकांक्षी योजना म्हणजे लाडकी बहीण योजना सध्या चर्चेत आहे. या लाडक्या बहीण योजनेच्या या काही दिवसामध्ये खूप काही गोष्टी व्हायरल होत आहेत, म्हणजेच की लाडक्या बहिणीला पैसे पडणार नाहीत, लाडक्या बहिणीला पंधराशेच पडणार, लाडक्या बहिणीला एकवीसशेच पडणार. पण सत्य काय आहे ते अजून समोर आलेलं नाही आणि लाडक्या बहीण योजनेचा हप्ता कधी पडणार हे पण सगळ्याला प्रश्न पडलेला आहे. त्यामध्येच लाडक्या बहीण योजनेची आता पडताळणी पडणार, प पडताळणी होणार, छाननी होणार असे काही नवीन व्हायरल मॅसेज आपल्याकडे ऐकू येत आहेत. त्याबरोबर दोन अडीच लाखापेक्षा उत्पन्न जर जास्त असेल तर लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार नाही. आयकरदाता जी महिला असेल जर ती ती असेल तर तिला लाभ मिळणार नाही. पन्नास टक्के महिला ह्या वगळल्या जाणार आहेत. तर राज्यामध्ये सध्या चार कोटी बेचाळीस लाख महिला आहेत ज्या योजनेचा लाभ घेत आहेत. त्यामध्ये वीस लाख आणि पंधरा ते वीस लाख जी महिला आहेत त्यांचे फॉर्म हे रद्द केले जाणार. अशा अनेक योजनांच्या जे चर्चेला उधाण आलेलं आहे. त्याबरोबरच या चर्चा खऱ्या आहेत का खोट्या आहेत या संदर्भात आपण व्हिडिओ या व्हिडिओमध्ये माहिती सांगणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार मित्रांनो, मी नितीन केंद्रे नव्या एका व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करतो. चला पाहूया लाडक्या बहीण योजनेसंदर्भात महत्त्वाचे अपडेट आणि काय माहिती आहे त्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला स्टार्ट करूया. लाडकी बहीण योजनेचे जे फॉर्म आहे, जे अर्ज आहे त्याची छाननी होणार का, हा एक प्रश्न महत्त्वाचा आहे. दुसरा प्रश्न म्हणजे अडीच लाखापेक्षा ज्या महिलाचं उत्पन्न जास्त आहे त्या महिलेला लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार का, या प्रश्नाचे उत्तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहोत. तर चला पाहूया की आदिती तटकरे ही जी बाल विकास कल्याण मंत्री आहे त्यांनी काय म्हटलं आहे. आजची न्यूज आहे, त्या आजच्या न्यूजमध्ये त्यांनी एक महत्त्वाचं अपडेट दिले. त्यांनी असं सांगितलं की शासनाकडून कुठली लेखी अहवाल किंवा शासनाकडून कुठलाही निर्णय आतापर्यंत या योजनेसंदर्भात आलेला नाही आणि जर तो निर्णय आलेला असेल तर आम्ही तुम्हाला ते कळवू. ऑफिशियल अनाऊन्समेंट अजून कुठलीही झाली नाही असं आदिती तटकरे यांनी सांगितलेलं आहे. छाननीनंतर महिलांचे अर्ज बाद होणार अशी पण चर्चा चर्चेला उधाण आलेलं आहे. त्यापैकी दोन कोटी चौतीस लाख ज्या महिला आहेत त्या महिला या योजनेतून बाद होणार असं माहिती येत समोर येत आहे. त्यामध्ये पंधरा ते वीस लाख ज्या महिला आहेत त्या महिलांचे अर्ज बाद होणार असं पण महिलांनी असं पण व्हायरल मॅसेज होत आहेत. त्यामागचं सत्य काय ते या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. बालविकास कल्याण मंत्री आदिती तटकरे यांनी असं सांगितलं की या योजनेमध्ये कुठलाही बदल करण्यात आलेला नाही आणि हे फक्त चर्चा सोशल मीडियावर आहेत आणि तर लाडक्या बहिणींनी गैरसमज करून घेऊ नये असं आदिती तटकरे यांनी सांगितलेलं आहे. त्याचबरोबर कुटुंबात जर अडीच लाखापेक्षा जास्त उत्पन्न असेल तर या योजनेचा लाभ भेटेल का, तर या संदर्भात पण अपडेट अजून काही आलेलं नाही. छाननी होणार का याचं पण काही अपडेट आलेलं नाही, ऑफिशियल अनाऊन्समेंट झालेली नाही. त्याचबरोबर आता सांगितल्याप्रमाणे अशी माहिती सोशल मीडियावर पसरत आहे, अफवा पसरत आहे, या अफवाकडे लक्ष देऊ नये आणि माता भगिनींनी गैरसमज करून घेऊ नये असं आदिती तटकरे यांनी सांगितलेलं आहे. काही ज्या गोष्टी आहेत त्या त्यांचा लेखी अहवाल, लेखी पुर पुरावा किंवा लेखी निर्णय कुठलाही झालेला नाही, शासन निर्णय झालेला नाही. त्यामुळे अशा अफवा पसरत चाललेल्या आहेत सोशल मीडियाच्या माध्यमातून. त्यामुळे जोपर्यंत शासनाचा अहवाल येत नाही, निर्णय येत नाही, तोपर्यंत लाडक्या बहिणींनी कुठलाही गैरसमज करून घेऊ नये असं त्यांनी सांगितलेलं आहे. आणि त्याचबरोबर ही योजना चांगल्या प्रकारे चालू आहे आणि या विनाकारण या योजनेमध्ये विरजण घालू नये असं आदिती तटकरे यांनी सोशल मीडियाला सांगताना सांगितलेलं आहे. महाराष्ट्रात ही योजना चांगल्या प्रकारे चालू आहे आणि त्यामध्ये महिलांमध्ये आनंदाचं वातावरण निर्माण आहे. त्यामध्ये विरोधक हे या योजनेमध्ये विरजण घालण्याचं काम करत आहेत, ते त्यांनी करू नये असं आदिती तटकरे यांनी पण सांगितलेलं आहे. आदिती तटकरे यांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून आज सगळ्यांना एक मेसेज दिला की शासनामार्फत कुठलाही निर्णय अजून तर आलेला नाही, जसा निर्णय येईल तसा आम्ही जनतेला ऑफिशियलरित्या सांगू. तर आदिती तटकरे यांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून बोलताना सांगितलं की जे सोशल मीडियावर व्हायरल मॅसेज होत आहे की छाननी सर्व अर्जाची छाननी होणार का, या प्रश्नावर आदिती तटकरे यांनी उत्तर दिलं की ज्या महिलांच्या अर्जाविषयी तक्रारी आल्या त्याच महिलांचे अर्ज छाननी केले जाणार आहेत असं आदिती तटकरे यांनी सांगितलं. आणि सहावा हप्ता कधी पडणार हे या संदर्भात त्यांनी सांगताना सांगितलं की जे आता हिवाळी अधिवेशन आहे त्या अधिवेशनामध्ये आम्ही या योजनेची तरतूद, अर्थसंकल्पाची तरतूद मांडू, त्यानंतर आम्ही सोशल मीडियाच्या माध्यमातून, न्यूजपेपरच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला सांगू की लाडक्या बहीण योजनेचा हप्ता कधी पडणार आहे, त्या संदर्भात पण त्यांनी तसं सांगितलं. आणि त्यांनी दुसरी गोष्ट सांगितली की अर्ज छाननी बाबत बाबत सांगितलं की आतापर्यंत जी अर्जाची छाननी आहे ती होणार नाही, आतापर्यंत कुठलीही अनाऊन्समेंट झालेली नाही. दुसरी गोष्ट म्हणजे ही योजना चालूच राहील त्यांना पण असं सांगितलं. आणि याचा जो अर्थसंकल्प आहे ते आम्ही लवकरच या अधिवेशनात मांडू आणि लाडक्या बहीण योजनेचा मार्ग मोकळा करू असं आदिती तटकरे यांनी सोशल मीडियाला सांगताना सांगितलं की कुठलाही अर्ज बाद होणार नाही, कुठल्याही योजना ही योजना बंद पडणार नाही आणि या योजनेअंतर्गत कुठल्याही फॉर्मची छाननी होणार नाही अशी ऑफिशियल तारीख आलेली नाही. त्यामुळे माता भगिनींनो तुम्ही गैरसमज करून घेऊ नका आणि ही योजना आनंदाची आनंद महिलांच्या मनामध्ये आनंद आहे, कुणीही त्यामध्ये विरजण कालवण्याचं काम करू नये असं आदिती तटकरे यांनी सांगितलं. माता भगिनींनो अनेक अपडेट पाहण्यासाठी, नवनवीन अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.